धुत्रोली हनुमानवाडीत भर दिवसा झाली घरफोडी. चोरट्यांनी लांबवले सुमारे 4 तोळ्यांचं सोनं. पोलिसांनी 24 तासात आरोपीला मुद्देमालासह केलं अटक. सविस्तर वृत्त. मंडणगड तालुक्यातील धुत्रोली हनुमानवाडी येथे भर दिवसा झालेल्या घरफोडीत अज्ञात चोरट्यानं एका वृद्ध महिलेच्या घरातून सुमारे 4 तोळे सोन्याचे दागिने आणि रोकड असा मुद्देमाल लांबवल्याची घटना समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार सरस्वती सुगदरे वय 65 या आपल्या नातवाला शाळेतून आणण्यासाठी घराला आतून कडी लावून मागील दरवाजातून बाहेरून कुलूप लावून गेल्या होत्या. दरम्यान अज्ञात चोरट्यानं घराच्या मुख्य दरवाजाची आतून लावलेली कडी उचकटून घरात प्रवेश केला. घरात शिरल्यानंतर चोरट्यानं कपाटातील सोन्याच्या अंगठ्या, बांगड्या, कानातले असे 4 तोळ्यांचे दागिने आणि काही रोकड चोरून नेल्याची माहिती पुढे येत आहे. त्यानंतर चोरट्याने पुन्हा घराचा दरवाजा बाहेरून कडी लावून बंद करून पोबारा केला. सरस्वतीबाई सुखदरे या दुपारी घरी परतल्यानंतर घरातील दरवाजांची स्थिती बदललेली दिसल्याने त्यांना संशय आला. त्यांनी त्वरित वाडीतील ग्रामस्थांना बोलावलं. घरातील कपाट तपासल्यानंतर दागिने आणि रोकड चोरीला गेल्याचं स्पष्ट झालं. ग्रामस्थांनी गावचे पोलीस पाटील यांच्या माध्यमातून या घटनेची माहिती मंडणगड पोलीस ठाण्याकडे दिली. सूचना मिळताच पोलीस निरीक्षक नितीन गवारे हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चोरीचा छडा लावण्यासाठी तपासाची जोरदार चक्र फिरवली आणि अवघ्या 24 तासात सापळा रचून संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून मुद्देमालासहित सर्व माल ताब्यात घेण्यात आलाय. यावेळी पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांच्या पथकानं सापळा रचून सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताराम बाणे, पोलीस कॉन्स्टेबल समनदास मावची, पोलीस हवालदार विशाल कोळथरकर, police Naik Sachin Bargule, police constable Vinay Patil, police Patil Noor हसनसह रमेश जाधव आणि राकेश पोद्दार यांनी ही यशस्वी कामगिरी बजावली आहे. धुत्रोली हनुमानवाडीत भर दिवसा झाली घरफोडी. 24 तासात पोलिसांनी लावला चोरट्याचा आणि या घरफोडीचा छडा. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
नातेवाईक पुतण्या म्हणून आहे त्या फिर्यादींचा, त्यांचा संशय आल्यामुळे आम्ही त्यांना आमच्या पद्धतीने इंटरोगेशन केलं. त्याला ताबडतोब त्याला कंटिन्यू इंटरोगेशन केल्यानंतर त्यांनी ती गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्हा पूर्णपणे ओपन झाला. त्याच्यामध्ये फिंगरप्रिंट्स आणि डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमने आम्हाला भरपूर मदत केली. डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट्स आले तेव्हा त्याच्या हालचालीमध्ये आम्हाला फरक जाणवला की त्याला थोडा डाऊट वाटला की मी माझ्यावरती संशय येतो काय, ते लक्षात आल्याने आम्ही कॉन्सन्ट्रेशन करून त्याच्याकडे जास्तीत जास्त तपास केला आणि त्याच्या तपासामध्ये त्यांनी नंतर कबुली दिली की गुन्हा मीच केला म्हणून.
प्राथमिक तपासानुसार जप्त करण्यात आलेला आहे.
नाही, प्राथमिक तपासाने आम्ही जप्त करतो आता त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये इथे पूर्ण गुन्ह्याचा तपास, पूर्ण माल रिकवर होईल याची आम्हाला खात्री आहे.
ते जो गुन्हा घडला होता चोरीचा, त्या संदर्भात तपास करून नेमकं काय घडलेलं आहे?
मंडणगड पोलीस ठाणे येथे धुत्रोली गाव आहे, पोलीस स्टेशन 2-3 किलोमीटरवरती आहे. तिथे परवाच्या दिवशी सकाळी सकाळी 11 ते 13च्या म्हणजे 1 वाजेच्या दरम्यान एक घरफोडीचा गुन्हा घडला होता. आम्हाला जेव्हा तात्काळ माहिती भेटली तेव्हा मी स्वतः आणि सर्व आमचे स्टाफ ताबडतोब तिकडे गेलो होतो आणि आमचे जे प्रोसिजर त्याप्रमाणे कारवाई केली होती. आम्ही फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट यांना सुद्धा बोलवले होते. वरिष्ठांना त्याप्रमाणे कारवाई माहिती दिली होती. आमचे वरिष्ठसुद्धा येऊन ते तिकडे येऊन गेले. त्यांनी त्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन केले. त्याच्यामध्ये आम्ही जे संशयित आहेत तिकडचे, त्यांनी तिकडचे जे कामगार काम करत होते त्यांच्यावरती संशय व्यक्त केले. त्यांनाही आणून आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांचे जे गावाचे जिथे राहतात ते तिकडे पण आम्ही चौकशी लोकल पोलीस स्टेशनला, पण तिथून काही त्यांनी सांगितलं त्यांचं काय लोकल बॅकग्राऊंड, क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही म्हणून. त्यानंतर आम्ही इथेच फोकस केला या जागेवरती. तिकडची माहिती घेतली. डॉग स्क्वॉड वगैरे आले होते, फिंगरप्रिंट्स आले होते. तर हा जो आरोपी आहे तो तिथे समोर येऊन सारखा त्यांना थोडंसं मिसगाईड करायचा प्रयत्न करत होता. ते माझ्या लक्षात आलं होतं आणि मी त्याप्रमाणे मग पुढे त्याच्यावरती लक्ष ठेवून जे आयो आहेत हे साहेबाने त्यांना सांगितलं याच्यावरती लक्ष ठेवून याच्या घराची झडती वगैरे घेऊया म्हणून. त्याप्रमाणे आम्ही त्याच्या घराची झडती करायला गेलो तेव्हा तो तिथून.